आज आपण मेथीच्या वड्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली मेथी घेतली आहे. ही मेथी मी एक जुडी घेतली आहे, ती थोडी कापून घेतली आहे बारीक. त्याच्यामध्ये मी अर्धा कप कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली आहे मी. आता मी याच्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोडासा खलबत्त्यात कुटून घेतल्या आहेत. लहान मुलं जर खाणार असतील तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. एक चमचा हळद घेतली आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, चवीपुरतं मीठ घातलं आहे. लिंबाचा रस, इथे मी एका लिंबाचा रस घातला आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठामुळे मी वडी जरा खुसखुशीत होते म्हणून तांदळाचं पीठ घातलं आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही याच्यामध्ये तीळ, ओवा घालू शकता. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण, म्हणजे तांदळाचं पीठ आणि बाकी सगळे मसाले व्यवस्थित लागले पाहिजे म्हणून. या पद्धतीने आपण हे चोळून चोळून मिक्स करणार आहोत. आता हे सगळे मसाले आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मावेल इतकं बेसनाचं पीठ मी याच्यामध्ये घातलं आहे. आता कोणाकोणाला बेसन पचत नाही, त्याच्यामुळे तुम्ही मुगाचं पीठसुद्धा घालू शकता याच्यामध्ये. मी याच्यामध्ये जवळजवळ अडीच चमचा बेसन घातलं आहे. तुम्ही माझा चमचा बघू शकता, या चमच्याने मी अडीच चमचा घातला आहे. व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपण हे मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये मी एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर नाही केला आहे, कारण की आपण जे बेसन मेथी वापरली आहे त्याच्या आणि कोथिंबीरसुद्धा ते मिक्स केल्यानंतर त्याला मॉइश्चर सुटतं म्हणून त्याच मॉइश्चरमध्येच मी बेसन मिक्स केलं आहे.
तुम्ही बघू शकता व्यवस्थित बेसन वगैरे मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्या मी रोल तयार केले आहेत. मी ह्याची गोल वडी करणार आहे. तुम्ही हवं असेल तर एका प्लेटमध्ये पसरवून सुद्धा करू शकता. या पद्धतीने मी याच्या गोल लांबट वड्या केल्या आहेत. दोन्ही वड्या एकत्र करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. इथे गॅसवर मी गरम पाणी करत ठेवलं आहे, त्याच्यावरती चाळणी ठेवून त्याला थोडंसं तेल लावलं आहे, म्हणजे वडी चिटकू नये. हे हे आपल्याला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रोल व्यवस्थित शिजला गेला आहे. आता हे मी तुम्हाला ज्या आकारामध्ये हवं असेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. अगदी व्यवस्थित कट होतो हा रोल, कुठेच तुटत नाही जरासुद्धा. आता हे मी डीप फ्राय करणार नाही आहे, ह्याला फक्त थोडीशी फोडणी देऊन मी हे फ्राय करून घेणार आहे. अगदी तीन चमचे तेल घातले मी, तुम्ही माझा चमचा बघू शकता. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली गेली पाहिजे, नाहीतर ती दाताखाली आल्यावर कच्ची लागते. राई घातलंय, जिरं घातलंय थोडंसं, कढीपत्ता घातलाय पाच ते सहा तोडून घातलाय कढीपत्ता. कढीपत्ता सुद्धा छान तडतडला गेला की आपण याच्यामध्ये ज्या वड्या कापून घेतल्या होत्या त्या घालणार आहोत. आता हे दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अशा वड्यासुद्धा छान लागतात, एकदा नक्की करून बघा या पद्धतीने. तुम्ही बघू शकता अगदी खरपूस झालेली आहे. या पद्धतीने आपल्या मेथीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता हे मी सर्व करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा.